आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना टप्पा अनुदानाबाबत शिक्षण संचालकाचे आदेश. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शिक्षण खात्याचा इशारा, चाचण्या घ्या पण विद्यार्थ्यांना ताण नको, विद्यार्थी गैरहजर असल्यास परिपत्रक सुद्धा पाहू. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील अनेक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना टप्पा अनुदान तसेच नव्याने वीस टक्के अनुदान मंजूर करण्यात आले आहे. या अनुषंगाने शिक्षण संचालनालय माध्यमिक, उच्च माध्यमिक पुणे यांनी संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक तसेच शिक्षण निरीक्षकांना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. संचालनालयाने दिलेल्या आदेशानुसार शासन निर्णयातील अटी व शर्तीप्रमाणे अनुदान पात्र शाळा वर्ग तुकड्या अन व अतिरिक्त शाखाबाबतची सर्व माहिती तातडीने सादर करणे आवश्यक आहे. यापूर्वी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निश्चित निश्चित विहित प्रपत्रात माहिती सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र आज अखेर संबंधित अधिकाऱ्याकडून हा अहवाल प्राप्त झालेला नाही. त्यामुळे आता शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी कठोर भूमिका घेत गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी अनिवार्यपणे अहवाल सादर करावा असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. जर ठरलेल्या वेळेत अहवाल प्राप्त झाला नाही तर शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्येक संचालनालयात हजर राहून माहिती द्यावी असे आदेश देण्यात आले आहे. टप्पा अनुदान के आदेश के बारे में शिक्षण संचालक ने सबको दी सूचना. उस सूचना के मुताबिक जल्दी अठारह सितंबर तक मालूमात देने के लिए आदेश था, लेकिन अब पच्चीस सितंबर तक आज ही मालूमात देना है ताकि अगला काम आदेश निकालने का काम आसान हो जाए. शासन निर्णयानुसार टप्पा अनुदान व वीस टक्के अनुदान लाभ देणाऱ्या घेणाऱ्या शाळा वर्ग तुकड्यांना अहवाल सादर करण्यात आलेला विलंब हा गंभीर बाब म्हणून शिक्षण संचालनालयाने या प्रकरणावर थेट लक्ष ठेवले आहे. ही माहिती प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांनाही पाठवण्यात आली असून शासन निर्णयाची अंमलबजावणी जलद गतीने होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यामुळे हजार राज्यातील हजारो शाळांच्या अनुदान टप्पा अनुदान प्रक्रियेला वेग मिळण्याची शक्यता आहे. शिक्षण संचालक इन्होंने दिए हुई सूचना, उसका आदेश पालना ज़रूरी है, क्योंकि बीस टक्के जो भी ग्रांट मिले हुआ है उसका सब टीचरों को पगार मिलेगा, लेकिन वो जो भी टप्पा वाढ के बारे में जो भी प्रक्रिया है उसको जल्दी से जल्दी फास्ट काम करना ज़रूरी है, ऐसा आदेश शिक्षण संचालक ने सबको दिया है. तेईस सितंबर दो हज़ार पच्चीस का ये परिपत्रक है. पच्चीस आठ के मुताबिक मालूमात देना है, बीस टक्के बढ़ोतरी पगार मिलेंगी. ये अहवाल पच्चीस तक देना है.
शिक्षण खात्याचा इशारा चाचण्या घ्या पण विद्यार्थ्यांना ताण नको. विद्यार्थी गैरहजर असल्यास परिपत्रकसुद्धा समोर पाहणार आहोत. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांवर शिक्ष परीक्षांचा ताण न वा टाकण्याचे निर्देश दिले आहेत असून गैरहजर विद्यार्थ्यांच्या चाचणी व शाळेत हजर झाल्यावर घेण्याची चाचणी केली आहे. शालेय शिक्षण मुलांची शै शैक्षणिक मूल्यमापन नियमित प्रक्रिया आहे. शिकवलं त्याचे आकलन कितपत आहे याची तपासणी करू म्हणून ठराविक अंतराने विविध स्वरूपात चाचणी परीक्षा घेतल्या जात असतात. मात्र ह्या चाचण्या विद्यार्थ्यांना तापदायक ठरत असल्याची तक्रार पण होतात. पालकवर्गच नव्हे तर शिक्षकसुद्धा खाजगीत नाराजी नोंदवितात. आता समग्र शिक्षण प्र प्रकल्पांतर्गत शै चालू शैक्षणिक सत्रात संकलित मूल्यमापन चाचणी घेण्याचे नियोजित आहे. वर्ग दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी व संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक दोन अशा तीन चाचण्या दहा ते तेरा ऑक्टोबर दरम्यान होणार. सदरील प्रमा चाचणीत प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांसाठी होत आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादन केले आहे अथवा नाही हे तपासल्या जाणार आहे. ह्या चाचण्या दहावी व बारावीच्या मंडळ परीक्षेप्रमाणे नाहीत, म्हणून विद्यार्थ्यांना त्यांचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती तपासण्याची आहे. त्यानुसार शिक्षकांना सुधारणा करायची आहे. ह्या चाचणीचा उपयोग व फायदे काय आहे हे पण शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. अध्ययनाचे मूल्यमापन ते अध्ययनासाठी मूल्यमापन साध्य करणे, विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती तपासून त्यात वाढ करणे, अध्ययन व अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत, राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षणातील संपादन वाढवण्यास मदत, यात राज्याची स्थिती समजून घेणे असे व अन्य उद्देश आहेत. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद ह्या चाचण्या पद्धत पुरवणार. ह्या चाचणी पत्रिका सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आहे. पाण्याने भिजणार नाही याची काळजी अपेक्षित शिक्षणाधिकारी हे या पत्रिका पुरवठा सुरळीत करण्यास जबाबदार राहतील. या पत्र पत्रिकाचा मोबाईल फोटो काढणे व त्या समज समाज माध्यमातून इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होऊ नये. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य चाचणी आयोजनास सर्वस्वी जबाबदार असतील. चाचणी काळात विद्यार्थी हजर राहण्याची काळजी घेणे अपेक्षित. एखादा विद्यार्थी गैरहजर राहिल्यास तो ज्या दिवशी शाळेत हजर होईल त्या दिवशी त्याची चाचणी घेणे देणे घेण्याची सूचना आहे. शिक्षक सूचना उत्तरसूची फक्त शिक्षक वर्गासाठीच आहे, ती विद्यार्थ्यांच्या हाती जाऊ नये. संकलित चाचणीच्या गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थ्यांनिहाय कृती कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याची सूचना आहे. चाचणी कालावधीत राज्यातील शंभर टक्के शाळा भेटी होतील असा दंडक आहे. प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी पर्यवेक्षक यंत्रणा तसेच डाएट यांच्यावर ही जबाबदारी आहे. पत्र पाहूया. तेवीस नऊ दो हज़ार पच्चीस का ये परिपत्रक है. पैट नियत मूल्यांकन चाचणी लेना है, उसका टाइम टेबल भी हम देखेंगे.
दस से तेरह अक्टूबर दो हज़ार पच्चीस के बीच में लेना है. उसका टाइम टेबल ये चार्ट में है. चाचणी दहा ते तेरह अक्टूबर दो हज़ार पच्चीस. संकलित मूल्यमापन चा चाचणी भी दूसरी माह अप्रैल दो हज़ार छब्बीस में संभव तारीख है. बच्चों का टेंशन मुक्त एग्ज़ाम लेना है, उन पर प्रेशर डाल के एग्ज़ाम लेना नहीं है. ऐसा महत्वपूर्ण सूचना इसके बारे में आप उन्हें मालूमात देखें. अभी भी आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो, बेल और आइकॉन क्लिक करो, नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.